नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे जसं की पोलीस भरती दोन हजार सव्वीस आणि पंचवीस या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि उद्यापासून म्हणजेच एकोणतीस ऑक्टोंबरपासून अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म भरत असताना अत्यंत ब चांगल्या पद्धतीने ॲनालिसिस करून फॉर्म भरा आणि ॲनालिसिस केलेला फायदा हा आपल्या सिलेक्शनमध्ये होऊ शकतो. तर ही एक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली सुवर्ण संधी आहे. जवळपास पंधरा हजार प्लस जागा या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये असणार आहे. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई पद, त्याच्यानंतर पोलीस शिपाई ड्रायव्हरची पण पदं असणार आहे, त्यासोबत बॅट्समनची पण पदं असणार आहे. तर आपण थोडक्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत याची माहिती आपण पाहूया. तर बघा, नागपूर ग्रामीण पोलीस याच्यामध्ये दोनशे बहात्तर जागा आलेल्या आहेत. त्याच्यानंतर नांदेड मध्ये सिटीसाठी एकशे नव्याण्णव जागा आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास, त्याच्यानंतर नागपूर शहर, नागपूर शहरासाठी सुद्धा सहाशे सदोतीस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पदसंख्या आहे. तर ही आपल्यासाठी चांगली संधी आहे. कोल्हापूर पोलीससाठी ऐंशी पदे आहेत, लातूर पोलीससाठी शेहेचाळीस, यवतमाळ पोलीससाठी एकशे एकसष्ट इतकी पदे असणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही एक चांगली संधी आहे आणि फॉर्म भरत असताना आपल्या कास्टला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, त्याच्यामध्ये जनरलसाठी किती जागा आहेत, या सर्व गोष्टींचा तपशील पूर्णपणे पाहून, जाहिरात पूर्णपणे वाचून या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर बघा, यवतमाळ पोलीस एकशे एकसष्ट, त्याच्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसासाठी अठ्ठ्याहत्तर इतकी पदे रिक्त आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग पोलीस चालकसाठी दहा पदे रिक्त आहेत. हिंगोली सदोतीस, लोहमार्ग पुणे याच्यासाठी चोपन्न पदे रिक्त आहेत. त्याच्यानंतर यवतमाळ पोलीससाठी एकशे एकसष्ट पदे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी पदे आहेत ती बऱ्यापैकी आहेत आणि याच्यामध्ये नंतर परभणी पोलीस सत्त्याण्णव पदे आहेत. तर सर्वात जास्त पदसंख्या ही मुंबई पोलिसांची असते. तर मुंबई पोलिसांची पदसंख्या ही जवळजवळ चार दोन हजार चारशे एकोणसाठ इतकी रिक्त पदे मुंबई पोलिसासाठी असणार आहेत. त्याच्यानंतर पुढची जी पोलीस ॲड आहे ती दोन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव इतकी पोलीस भरती पिंपरी चिंचवड यासाठी असणार आहे. आणि मुंबई लोहमार्ग बघा, या ठिकाणी मुंबई लोहमार्गसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ॲड येणार आहे आणि उद्यापासून फॉर्म भरायला चालू होणार आहे. तर सातशे त्रेचाळीस इतकी पदे मुंबई लोहमार्गसाठी असणार. तर विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म जो भरायचा आहे तो भरण्यासाठी या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, ती म्हणजे H T T P police recruitment दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर भेट देऊन आपल्याला उद्यापासून ॲड पण आपल्याला पूर्ण जिल्ह्याच्या कॅटेगरी वाईज, समांतर आरक्षणा वाईज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासोबत दुसरीसुद्धा एक वेबसाईट आहे, ती म्हणजे H T T P W W W dot Mahapolice dot G O V dot in या वेबसाईटलासुद्धा आपण भेट देऊन हे अर्ज ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यासोबत प्रत्येक जिल्ह्याची जी ॲड आहे ती उद्यापासून बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यांच्या ॲड न्यूजपेपरमध्ये पण प्रसिद्ध झालेले आहे, जसं की सोलापूर पोलीस भरतीची पण ॲड प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीने उद्या आपल्याला डिटेल्समध्ये पूर्ण संपूर्ण जिल्ह्यांच्या ॲड आपल्याला पाहायला मिळतील आणि ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा भरायला सुरुवात होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत आणि त्या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो सुद्धा आपण ॲनालिसिस करून फॉर्म भरणं गरजेचं आहे. कारण ही गोष्ट खूप मॅटर करते, कारण बऱ्याच वेळेला दीडशेपैकी काय काय जिल्ह्यामध्ये एकशे तीस मार्क, एकशे पस्तीस मार्क मिळालेले विद्यार्थीसुद्धा सिलेक्ट झाले नाहीत. परंतु काय काय असे जिल्हे आहेत ज्यांचं एकशे पंधरा प्लस पंधरा ते वीसच्या आसपास मार्क असणारे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ॲनालिसिस अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ॲनालिसिस करूनच हा फॉर्म भरूया. तर जसजशा आणखी जिल्ह्यांच्या जागा येतील तसतसं आपण माहिती देत राहू. सोबत आपल्याला पोलीस भरतीविषयी मनामध्ये काही प्रश्न असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.